नमस्कार नरेंद्र शेठ दादा, तर आजच्या गुलालाबद्दल काय बोलाल?
आजचा गुलाल हा खूप आनंदाचा दिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त होता. हा आमचा सगळ्या नियोजनाचा बादशाह आहे यज्ञेश शिंगटे आणि हरेश दादा गायकवाड आणि राजूदादा बारशी, हे पण इतर मित्र माझे सर्व गावातले मित्रमंडळी हे सर्व आणि माझे लाडके साडूंचे मुलगे अनुज बागेत हे सुद्धा प्रत्येक शर्तीला पळतात.
आपला आपला शुभ हा. तर आजची शर्यत तुमची पूर्ण मैत्रीपूर्ण बघायला भेटली.
मैत्रीपूर्वक शर्यत होती.
तर राहुल दादाबद्दल काय बोलाल तुम्ही?
राहुल दादा हा मोठा व्यक्ती आहे आणि आम्हाला त्याच्याबरोबर शर्यत खेळायला भेटली हे मोठं भाग्य आहे आणि शर्यत ही मैत्रीपूर्वक झाली.
आजचा आनंद तुमचा खूप वेगळाच असेल, मथुर सोबत आपली गाडी पळाली.
माझं शरीर क्षेत्रात हा दुसरं वर्ष आहे आणि मला खूप आनंद वाटतोय का माझ्या बैलही मी राहुलाच्या जोडीपालाची मथुर महबूब ही माझ्याकडे घरी पण आहे. मी मथुर महबूब नावाने मी राहुलदाचा एक खूप मोठा चाहता आहे आणि चाहत्याबरोबर आणि त्यांची शरद होणं मोठं भाग्य होती.
हा, आज शुभम भाऊचा वाढदिवस आहे, त्यांच्या निमित्ताने ही गाडी पळवली आज, तर त्याबद्दल काय बोलाल?
त्यांना शुभमदादांना पहिले वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि शुभमदादांची चर्चा करून आम्ही पुढील पायऱ्याचं पण नियोजन त्यांच्या मथुरसोबत करू.
तर दादा, तरी आपला जास्तीत जास्त सर्जा का भारत असं म्हणजे चांगला पळाला?
दोन्ही बैल माझ्यासाठी चांगलीच आहेत, कारण की आज त्यांनी मला मोठा गुलाल करून दिलेला आहे.
आपल्या सर्जा नंदीची खरेदी कुठून केली दादा?
घाटावरून गेलेली आहे, फलटणवरून.
तर तुमच्या दावणीला किती वर्ष नंदी आहे?
आता एक वर्ष झाला.
एक वर्ष. आणि भारत?
भारत पण एक वर्ष झाला. माझ्या दावणीला 12 नंदी आहेत आणि सर्व नंदी टॉपच्याच पळतात,
हा हा. तर दादा, म्हणजे जास्तीत जास्त आपला सर्जा कोणत्या साईडून बोलतो, पब्लिक?
आतूनच पळतो गाडीवरती.
गाडीवरून. तर दादा, आपला आजचा ड्रायव्हर कोण होता?
प्रवीण ड्रायव्हर धुलवट.
तर दादा, चांगला तुमचा गुलाल झाला आणि मथुरविषयी असणारं तुमचं प्रेम.
खूप मथुर माझा, मथुरचा मी चाहताच आहे एक प्रकारचा आणि मथुर सोबत माझा पायरा पुढच्या याच्यात होईलच आणि मला आनंद होईल तेव्हा पायरा पळून.
आता आपली गाडी मथुर सोबत पळाली, या गाडीचं नक्कीच पूर्ण महाराष्ट्रात चर्चा होणार.
मथुर मुलेच आम्ही नावाला आलेलो आहे आणि मथुर मुलेच नावाला पुढे जाणार आहेत.
तर हा प्रेम मित्रांनो शर्यतीमधील मथुर सोबत सगळ्यांना बघायला भेटतो. तर राहुल दादा सुद्धा आपला दिलदार माणूस आहे.
राहुल दादा दिलदार माणूस आहे आणि राहुल दादा आमचा घरचा माणूस आहे.
जेवढा मथुरवरती महाराष्ट्राची पब्लिक प्रेम करतो, तेवढंच राहुल दादावर सुद्धा महाराष्ट्राची पब्लिक प्रेम करतो. याबद्दल काय बोलाल?
मथुर तर बिंजोडचा बादशाह आहे, मुंबईचा पण आहे आणि घाटावरचा पण बादशाह आहे साताऱ्याचा. आणि राहुल दादाविषयी बोलून तेवढं थोडंच आहे. राहुल दादा आमच्या घरातला व्यक्ती आहे आणि ही शर्यत ही मैत्रीपूर्वक झाली त्यांच्याशी.
आता झाला भाऊ, शुभम भाऊचा वाढदिवस आहे, त्यांना सुद्धा शुभेच्छा द्यायला चाललो.
शुभम पाटील यांना आमच्याकडून पण वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आमच्या लक्ष ग्रुप कोल्हारे यांच्याकडून पण वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
चल भाऊ, धन्यवाद.
धन्यवाद.
तुमची पुढे सुद्धा अशीच गाडी मैदानात पळत राहणार आणि असाच गुलाल होत राहणार. तर चला, आपण नेक्स्ट अड्ड्यामध्ये भेटू.
धन्यवाद.